हॅलो. सुरमाबाईचा राऊंड झाला आणि सुरमाबाई म्हणते, ही त्यांची व्याजासकट रक्कम होती. मॅडमजी, पहिले इतिहास वाचत जा, त्याच्यानंतर बोलत जा. तुम्हाला माहित नाही शेपूट, तुम्हाला माहित नाही शेपूट. गुगलवर पाहिलं, फक्त नाव सापडलं, दिलं सांगून. पण मी खऱ्या गोष्टीला खरं म्हटलं ना, मी लपवलं काय?
नाही.
मी लपवलं काय? प्रामाणिकपणे सांगितलं की तुमची नावं बरोबर आहे, पण इतिहास चुकीचा आहे. इतिहास तुम्ही काही हातची पदरची लावली नाही, हे बरोबर आहे. शाहीर साहेबांचे उत्तर बरोबर आहे म्हणते. हो, मी दिलेलं उत्तर बरोबर आहे. मी आधीच बोललो होतो की मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर देत आहे. तुम्ही म्हटलं की उत्तर बरोबर आहे, त्याच्याबद्दल तुमचं धन्यवाद.
Thanks for again, पुन्हा पुन्हा धन्यवाद. झालं. दुसरी गोष्ट, मी हिला गाण्यामध्ये विचारलं होतं की शास्त्र प्रचिती, आत्मप्रचिती आणि गुरुप्रचिती ह्या तीन प्रचित्यावर जग चालते. शायरी सुद्धा याच तीन प्रचित्यावर आधारलेली आहे. पण याच्यामध्ये इसवी सन पूर्व काळामध्ये एक प्रचिती बदलली गेली, तिचं नाव काय आणि तिच्या जागी जे दुसरी आली तिचं नाव काय?
हो ना.
तुम्ही काय सांगता? पहा यांचं वाक्य म्हणते ती प्रचिती बदलली नाही आणि बदलली तर म्हणते शास्त्र प्रचिती आणि आत्मप्रचिती राहिली आणि गुरु प्रचिती म्हणते लुप्त झाली. कोण म्हणते? कोण म्हणते? मी तर म्हणतो आताही गुरु प्रचिती आहे, आताही गुरु करण्याची पद्धत आहे.
आहे.
हा, हे तुम्ही काहीतरी तुम्हाला जमलंच नाही, ते तुम्हाला नाही जमलं, समजलं काय? आणि म्हणते कारण आता तसे गुरुही नाही राहिले आणि शिष्यही नाही राहिले. तुमच्याच मतात नाही राहिले का? नाही, तुमच्या मतात नाही राहिले. नाही नाही, मग तुम्ही परशुरामजीला गुरु केलं तर कशामुळे केलं?
हो ना.
गुरु प्रचिती नाही राहिली, तुम्ही परशुरामजीला गुरु का केलं? वा रे वा, हे काही बोलणं आहे का? तर्कसंगत तर बोला. आता तसे शिष्यही नाही राहिले. पण मला हे म्हणायचं आहे, मी माझ्या प्रश्नाचं उत्तर सांगतो, तुम्ही नाही सांगितलं ना, मी सांगतो. इसवी सन पूर्व गुरुप्रचिती, आत्मप्रचिती आणि शास्त्रप्रचिती अशा तीन प्रचित्या होत्या.
होय.
तुम्हाला सांगतो, त्याच्यामध्ये शास्त्रप्रचिती जी आहे ही नंतर आली आणि याच्या ठिकाणी इसवी सन पूर्व विनय प्रचिती होती. काय होतं नाव? विनय प्रचिती होती. विनय प्रचितीच्या ठिकाणी शास्त्र प्रचिती आली आणि हेच माझ्या प्रश्नाचं उत्तर आहे.
उत्तर आहे.
तुम्हाला ते जमलं नाही, समजलं का? राहिली गोष्ट 21 नवरे करणारी बायको, आपल्या सॉरी 21, बरोबर झालं, बरोबर आहे ना? बरोबर तर बोललो मी. अरे 21 वेळा लग्न केले म्हणजे 21 वेळा नवरे केले. चुकीचं बोललो काय?
खरी आहे बा.
चुकीचं बोललो काय?
नाही नाही.
नाही, मी संभ्रमात जरी बोललो पण बरोबरच बोललो.
हो.
21 वेळा लग्न करणारी स्त्री कोणती आणि तिनं पहिलं लग्न कोणाशी केलं, बरोबर आहे? हा बाई साहेबाचा प्रश्न. आता ह्याही प्रश्नाचं उत्तर आहे का बाईसाहेब? त्या बाईचं नाव आहे लिंडा वुल्फ. लिंडा वुल्फ हिनं 16व्या वर्षी पहिलं लग्न केलं आणि ज्याच्याशी केलं त्याचं नाव आहे ग्लीन वुल्फशी.
या माणसाशी तिनं पहिलं लग्न केलं. हे तुमच्या प्रश्नाचं हे 100% उत्तर आहे. आता तुम्ही हो म्हणा का नाही म्हणा.
हो ना.
समजलं काय? मला माहित आहे. आणि हा तिचा वर्ल्ड रेकॉर्ड आहे. हा तिचा वर्ल्ड रेकॉर्ड आहे, म्हणजे गिनीज बुक मध्ये तिची नोंद आहे. समजलं काय? हे तुमच्या आताच्या प्रश्नाचं उत्तर. आता माझं गाणं आहे का? आ हा हो हा.
अरे वा वा.
बेसमय कभी जहरी घोट उगले नहीं जाते. बेसमय कभी जहरी घोट उगले नहीं जाते. अरे उस बुद्धिमान की बारात में ऐसे पगले नहीं जाते. बेसमय जहरी घोट उगले नहीं जाते, बुद्धिमान की बारात में कभी पगले अरे बदलते होंगे तख्त और ताज, पर उसूल और वायदे कभी बदले नहीं जाते.
नहीं जाते. नहीं जाते.
शर्मसार का नाम दूसरा पश्चाताप होता
होता है.
है ना?
हाँ,
शर्मसार का नाम दूसरा पश्चाताप होता है.
होता है.
दुनिया का असली उजागर आफताब होता है.
होता है.
अपने औकात में टिमटिमाए तारे तो अच्छा है, वरना दुनिया में हर बाप का एक बाप होता है.
होता है.
दुनिया में हर बाप का एक बाप होता है. मॅडमजी, हे शेरापेक्षा सव्वा शेर असतात. समजलं काय? प्रत्येक माणसापेक्षा कोणी नाही कोणी वरचढ असते, म्हणून माणसानं गर्व करावा नाही.
नाही.
संतांची भाषा आहे. समजलं? कारण गर्वाचं घर सदा खाली आहे.
खाली आहे.
बरोबर आहे का नाही?
हा सुरेश भाऊ धडाडे खापावाले याच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक मिळालं. धन्यवाद.
वाईट नजरेने तुझ्याकडं पाहिल वाया, वाईट नजरेने मी तुझ्याकडं पाहिल, हा समाज मला आसारामची उपाधी देईल.
क्या बात है.
चुकीचं बोलतो काय?
नाही.
वाईट नजरेने मी तुझ्याकडे पाहिल तर हा समाज मला आसारामची उपाधी देईल, आणि हात लावायला गेलो तर कोणी माझी माई बहीण नाही घेईल.
शिवागाडी शिवागाडी करा.
एकदम बरोबर आहे.
बरोबर आहे? हात लावायला गेलो तर कोणी माझी माई बहीण नाही घेईल, पण सुरमाबाई थंड थंड चालल्यानं काम जमणार नाही, गरम होशील तर मजा येईल.
नाही. त्याच्यात
कार्यक्रमात कार्यक्रम गरम आणि कार्यक्रम गरम करते
असं.
हो.
सुरमाबाई, करते का नाही?
हो हो.
सुरमाबाई सारखा गरम कार्यक्रम करणारी कोणतीच लेडीज नाही आहे.
नाही.
कोणतीच लेडीज नाही आहे. आजच्या घडीले, आजच्या स्थितीला सुरमाबाई टॉप लेवल आहे, टॉप लेवल आहे.
वन नंबर.
मी खऱ्याला खरं म्हणणारा माणूस आहे. सुरमाबाई सारखं गायन, सुरमाबाई सारखी आवाजाची स्केल आज कोणत्याही बाईमध्ये नाहीये. आणि बाईने सांगितलं की माझ्या सर्वात जास्त कार्यक्रम याच बाई बरोबर आहे.
हो ना.
चौथ्या महिन्यापर्यंत याच बाई बरोबर माझ्या सर्वात जास्त कार्यक्रम आहे. आणि आम्ही कमरेच्या खाली शायरी करतही नाही, कधीच नाही.
नाही.
कारण आमच्या मायबहिणी बसल्या असतात. ह्या तर कोणाच्या मायबहिणी असतील, आमच्याही मायबहिणी आहेत.
खरी आहे बुवा.
म्हणून आपल्या जबानीला आम्ही कलंक लावत नाही. शायरी जरूर करतो, पण आम्ही अशी भाषा, गावंढळ भाषा नाही वापरत. नाहीतर बायासोबत तुम्ही कार्यक्रम पाहिले पाय युट्यूबवर पुरं सोडून आहे, सोडून.
गदळ करा.
आता हे गाणं आहे माझं, त्याला आधार आहे. गाणं म्हणतो पण आधार आहे, खोटं नाही बोलत. कुणाला? पोलीसवाले ना? हो, त्यांच्या घरी मी भजनाचा कार्यक्रम केलाय. त्यांची माझ्या गावाला शेती आहे. अरे वा वा, क्या बात आहे, धन्यवाद साहेब. कंठीरामजी शेंडे साहेब पोलीसवाले यांच्याकडून माझ्या पार्टीला 500 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. माझ्याकडून त्यांना शतशः प्रणाम, धन्यवाद. आणि त्यांची माझ्या गावाला शेती आहे, आमच्याशी चांगला परिचय आहे. त्यांच्या घरी 4 वेळा मी भजनाला गेलो गणपतीमध्ये. अरे गावरान मैना रागूला सांगते.